भैरवनाथ शुगर आलेगाव या कारखान्याचे हस्तांतरण आता राजवीर ॲग्रो पॉवर आणि शुगर प्रायव्हेट लिमिटेडकडे आले असून या कारखान्यासमोरील तांत्रिक अडचणी आता संपुष्टात आल्या आहेत. यापुढे हा कारखाना राजवी ॲग्रो नावाने ओळखला जाईल आणि शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून जोमाने चालवणार असल्याची माहिती राजवी ॲग्रोचे चेअरमन पृथ्वीराज सावंत यांनी दिली. माढा तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या या कारखान्याची प्रतिदिन गाळप क्षमता 2500 मेट्रिक टन असून 12.5 मेगावॉटचा को जनरेशन प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. गेल्या वर्षी तांत्रिक अडचणींमुळे कारखान्याचे ऊस गाळप 1,35,000 इतके झाले होते. 2018-19च्या गळीत हंगामात कारखान्याने सर्वाधिक 5,27,000 मेट्रिक टन ऊस गाळप केले होते. सरासरी कारखान्याचे गाळप 5 लाख मेट्रिक टन इतके होते. कारखान्यामार्फत 400 जणांना प्रत्यक्ष तर 500हून अधिक लोकांना अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होतो. गेल्या वर्षी गाळपास आलेल्या ऊसाला 2500 रुपये इतका ॲडव्हान्स हप्ता देण्यात आला आहे. चालू गळीत हंगामाची तयारी जय्यत सुरू असून 100 ट्रक ट्रॅक्टरचे आणि 250 ट्रॅक्टर गाडीचे करार करण्यात आले आहे. यापुढे शेतकरी वर्ग आणि वाहन मालक यांच्या सहकार्यातून कारखाना चांगल्या पद्धतीने चालवून स्पर्धक कारखान्याप्रमाणे ऊस दर देणार असल्याचे सावंत यांनी सांगितले. भैरवनाथ शुगरचे आलेगाव युनिट आता यापुढे राजवी ॲग्रो पॉवर आणि शुगर प्रायव्हेट लिमिटेड या नावाने ओळखले जाणार आहे. यापुढच्या काळात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कारखाना सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला दिसेल. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी कारखाना नेहमीच कटिबद्ध असेल. या कारखान्याची जबाबदारी पृथ्वीराज सावंत खंबीरपणे सांभाळतील.